नमस्कार मंडळी, मी विजया आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत करते. सर्वांना प्रथम अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अक्षय शब्दाचा अर्थ आहे कधीही नाश न होणारा. हिंदू धर्माप्रमाणेच जैन धर्मामध्ये देखील या दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. अक्षय तृतीया ही आखातीज या नावाने देखील ओळखली जाते. पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना हा दिवस समर्पित आहे आणि या दिवशी केलेले पुण्य देखील कधीही वाया जात नाही. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असे म्हणतात. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असून या दिवशी स्नान, दान, होम, जप व पितरांचे तर्पण करतात. हे अक्षय टिकते असे धर्मशास्त्रात वर्णन आहे. या शुभ मुहूर्तावर सुरू केलेले कार्य अक्षय म्हणजे अखंड चालते, त्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून या दिवशी नवीन कार्याला प्रारंभ केला जातो. विशाखा नक्षत्र या पौर्णिमेच्या चंद्राबरोबर सायंकाळी पूर्व क्षितिजावर उगवते, म्हणून या महिन्याला वैशाख असे म्हणतात. भविष्योत्तर पुराणात अक्षय तृतीयेसंबंधी एक कथा आहे. शाकल शहरात धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो सत्याने वागत होता. देव व ब्राह्मण यांची तो नित्याने पूजा करीत होता. एके दिवशी त्याने अक्षय तृतीयेचे महात्म्य ऐकले. त्याने त्याप्रमाणे नदीत जाऊन स्नान केले. पितर आणि देवता यांना तर्पण केले. ब्राह्मणांना पाण्याने भरलेले घट व दक्षिणा दान केले. दरवर्षी परमश्रद्धेने दान करू लागले. या पुण्याईच्या बळावर त्याला पुढील जन्म राजाचा मिळाला. त्यावेळीही त्याने भरपूर दान धर्म केला, पण काही कमी पडले नाही. अक्षय तृतीयेला दान धर्म केल्यामुळे हे फळ प्राप्त झाले. आपल्यालाही सत्पात्री दान देण्याची सवय लागली पाहिजे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेस येईल ती सर्वात महत्त्वाची होय. या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे दान करावे. गाय, सुवर्ण वस्त्रे तसेच थंडगार पाण्याने भरलेला कलश दान करावा. पितरांच्या नावाने थंडगार पाण्याने भरलेला उदककुंभ दान करावा.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी आपल्या कामाला लागतात. चैत्र शुद्ध तृतीयेपासून गौरी उत्सव सुरू होतो व तो या अक्षय तृतीयेस समाप्त होतो. महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळद कुंकू घेतात. घरी मिष्टान्नांचे भोजन करून सायंकाळी झाडांच्या फांद्यांना दोर बांधून गाणी गात झोके घेतात. अक्षय तृतीया हा दिवस परशुराम जयंती या नावाने देखील ओळखला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करताना पुढील मंत्र म्हणावा. एषं धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकम अस्य प्रदानस्य कला मम संतु मनोरथम. या दिवशी पितरांची पूजा का केली जाते? तर अक्षय म्हणजे अविनाशी, म्हणूनच या दिवशी पितरांचे तर्पण केले जाते आणि हे अक्षय असेच टिकते असे शास्त्रानुसार चालत आलेले आहे. म्हणूनच या दिवशी आई वडील, सासू सासरे, पंजोबा, आजी आजोबा अशा मृत व्यक्तींचे श्राद्ध घातले जाते. अक्षय तृतीया ही शुभतिथी आहे, तसेच पुण्यतिथी देखील आहे. म्हणूनच या दिवशी पितरांची पूजा देखील केली जाते. आज खूप वेगवेगळ्या पद्धतीने अक्षय तृतीया सर्व ठिकाणी साजरी केली जाते. बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याचे देखील पूजन केले जाते आणि पूजेजवळ आंबा देखील ठेवला जातो. अक्षय तृतीयेची ही पूजा सकाळी 11 साडेअकराच्या सुमारास किंवा 12च्या आत करून घ्यायची असते. या दिवशी विशेषतः पुरणपोळीच्या नैवेद्याला जास्त महत्त्व असते. तसेच काही ठिकाणी आमरसच्या नैवेद्याला देखील जास्त महत्त्व असते. या दिवशी घरात केलेला नैवेद्य गाईला देखील दिला जातो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.